आहे.
जाळायचा आहे असा टोला उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांना लगावलेला आहे. मात्र शिवतीर्थावरील उद्धव ठाकरेंच्या भाषणाकडे संपूर्ण राजकीय वर्तुळाचं लक्ष होतं, कार्यकर्त्यांचं देखील लक्ष होतं. मनसेबरोबरच्या युती संदर्भात उद्धव ठाकरे काय बोलतात याकडे सगळ्यांचं लक्ष होतंय आणि त्यांनी तसं विधान देखील केलंय. आम्ही एकत्र आलो ते एकत्र राहण्यासाठीच, मराठी माणसात फूट पाडू नका असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. बीडीडी चाळींचा पुनर्विकास आम्ही केलाय, लोकांना माहिती आहे बीडीडीचा विकास कोणी केला असं देखील त्यांनी आपल्या भाषणात सांगितलं. आदित्य आणि जितेंद्र आव्हाडांनी बीडीडीचं काम मार्गी लावलंय असं देखील उल्लेख त्यांनी केलाय. आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंचं हे भाषण राजकीय दृष्ट्या खूप महत्त्वाचं आहे. या वर्षीचा एकत्र येतोय एकत्र राहण्यासाठी असं महत्त्वाचं विधान उद्धव ठाकरेंनी केलंय.
बिनडोक्याचा रावण आणि त्याचं दहन होत आहे.
बघा, शिवाजी पार्कवर बिनडोक्याच्या रावणाचं दहन ठाकरे गटाकडून सुरू आहे.
आणि यानंतर सर्वांना विनंती आहे, राष्ट्रगीतासाठी उभं राहावं.
शिवाजी पार्कवरील आपल्या घणाघाती भाषणातून उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधलेला आहे आणि मुख्य म्हणजे शिवाजी पार्कवर बिनडोक्याच्या रावणाचं दहन देखील केलेलं आहे. हे जे आपण हे दृश्य बघतोय शिवाजी पार्कमधील हे दृश्य आहेत, रावणाचं दहन केलं जातंय. मात्र वैशिष्ट्य म्हणजे या रावणाला डोकं नाही. या वर्षीचा रावण सरकारचे कारनामे आहेत असं देखील उद्धव ठाकरेंनी आपल्या भाषणात म्हटलेलं आहे. शिवतीर्थावरून आपण हे दृश्य बघतोय. उद्धव ठाकरेंचं भाषण झाल्यानंतर शिवाजी पार्कवर रावणाचं दहन करण्यात आलेलं आहे. आपल्या घणाघाती भाषणात उद्धव ठाकरेंनी सत्ताधाऱ्यांच्या कारनाम्यांचा समाचार घेतलेला आहे आणि अपेक्षेप्रमाणे त्यांनी मनसे बरोबरच्या युती संदर्भात देखील वक्तव्य केलेलं आहे. आम्हाला हिंदुत्व शिकू नका, तुमच्या टोप्या घातलेले फोटो दाखवू असा इशारा देखील उद्धव ठाकरेंनी दिलेला आहे.
धन्यवाद.
दसरा मेळावा आता संपलेला आहे आणि पावसामध्ये शिवसैनिक जो आहे तो बसलेला होता. छत्र्या होत्या काही शिवसैनिकांकडे, तर काही शिवसैनिक हा, हा खुर्च्या डोक्यावरती घेऊन बसला होता. विचार ऐकण्यासाठी गेल्या दिवसभरापासून हे सगळे इथे तुम्ही थांबलेले होतात. आता ही परिस्थिती, पावसातही विचार ऐकलेत.
ऐकले.
बघा, ठाकरे गटाचा मेळावा संपलेला आहे आपण बघतोय, पण संपूर्ण मुंबईसह उपनगर, ठाणे, नाशिक या जिल्ह्यातून देखील कार्यकर्ते इथे आलेले होते. महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. उद्धव ठाकरेंनी आपल्या घणाघाती भाषणातून भाजपला इशारा दिलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.